नमस्कार, मी तन्वी. आयुष्य खूप सुंदर आहे या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. चैत्र नवरात्रीच्या आजच्या रामनवमीच्या शुभदिनी आपण भेटणार आहोत बोरिवली पश्चिम येथील एम एच बी कॉलनीच्या नऊ महिला नऊ दुर्गांना. यांची विशेष ओळख म्हणजे या नऊ महिलांनी मिळून चार वर्षापूर्वी हे नवदुर्गा देवी मंदिर स्थापन केले आहे. अगदी स्वतःच्या हिमतीवर अनेक अडचणींवर मात करून आज दिमाखात उभे आहेत देवीच्या सेवेसाठी. तर आज भेटूया या नवदुर्गांना. विशेष आभार सौ रंजना मंदार पाटील. धन्यवाद.
नवदुर्गा माता की जय. मी सौ रंजना मंदार पाटील. या नवदुर्गा मंडळाची स्थापना आम्ही अ, नऊ म- महिला मिळून आम्ही केलेली आहे आणि हे आमचं देवस्थान आहे, हे जागृत आहे. ही देवी आहे ती आमची नवसाला पावणारी आहे. आज इथे ज्यांनी ज्यांनी नवस केले आहेत त्यांना त्यांना ही देवी पावलेली आहे. सालाबादप्रमाणे यंदाही आम्ही चैत्र महिन्यातली जी नवरात्र असते ती आम्ही मोठ्या उत्साहाने महिला येऊ एकत्र येऊन ते आम्ही साजरी करतो. घरातली सगळी आम्ही कामं बाजूला एक वेळ ठेवतो आणि नऊ दिवस एकत्र येतो आणि ही नवरात्र आम्ही साजरी करतो. आणि अष्टमीचा जो आमचा भंडारा आहे तो आम्ही मोठ्या प्रमाणात अ, सगळे एकत्र येतो आणि स- एकजुटीने तो करतो आणि सगळ्यांना जेवढ्या प्रमाणात वाटता येईल तेवढा भंडारा आम्ही सगळ्यांना वाटतो.
नमस्कार, मी सौ सुचित्रा प्रशांत तांडेल, नवदुर्गा महिलातर्फे आज मी तुम तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आणि मला सांगायचं असं आहे की हे नऊ जणींनी मिळून जरी मंदिर केलेलं आहे, पण आमची अशी इच्छा आहे की इथे एम एच बीमधल्या किंवा जे अ, इच्छुक आहेत त्यांनी देवीची म्हणजे काही जे उप- उप- उपासना आहे किंवा तिची काय आराधना आहे ती येऊन इथे केली तरी चालेल. म्हणजे त्यामुळे आम्ही प्रत्येकाला ती संधी देतोय. असं माझं मत आहे की प्रत्येक बायकांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम करावा अशी आमची इच्छा आहे. की फक्त नऊ जणीच असं नाही की सगळ्या मै- मैत्रिणींना आम्ही असं आवाहन करतो की तुम्ही इथे या, देवीची पूजा करा. बस इतकंच मला म्हणायचं आहे. आणि आमच्या मंडळातर्फे अ, बालिका पूजन म्हणजे लहान मुलांची मुलींचं आम्ही बालिका पूजन पण करतो नवरात्रीला. बस, thank you.
जय माता दी. मी महिला नवदुर्गा महिला मंडळाची सभासद सौ शोभा राजेश खडसरे बोलते आहे. सालाबाद सालाबादप्रमाणे आम्ही यंदाही नवरात्र उत्सव, चैत्र नवरात्र उत्सव साजरा केलेला आहे. नऊ दिवस नऊ नव नवीन नवीन उपक्रम इथे राबवले जातात. अं, कन्यापूजन, म- अष्टमीचा भंडारा, भजन, कीर्तन असे नऊ दिवस विविध कार्यक्रम आम्ही सालाबादप्रमाणे इथं अं, आयोजित क- हा आयोजित करण्यात आयोजित करतो. धन्यवाद.
मी नवदुर्गा महिला मंडळाची सभासद सौ प्रणिता प्रमोद हडकर. सांगायचं झालं तर हे आज पन्नास वर्ष ह्या आपल्या देवीचं स्थापना म्हणजे होते.
पण एक निमित्त आहे की ही देवी आज बसवली आहे, तिला हे चार वर्ष झालं, आता चौथे चालू आहे. जय माता दी. हे नऊ जणी आम्ही ज्या महिला आहेत त्यांनी ज्या नऊ दुर्गा म्हणजे नऊ जणी हे नऊ दुर्गा नाव दिलंय, तसंच आम्ही नऊ जणी आहोत. तर त्या नवदुर्गाची आम्ही चैत्र नवरात्री ही साजरी करतो. त्याच्यामध्ये विविध प्रोग्राम साजरी करतो, भजन आहे, कीर्तन आहे आणि भंडाराचा जो अष्टमीचा कार्यक्रम साजरा करतो त्याच्यासाठी आम्ही इकडचे स्थानिक लोक आहेत की भाविक आहेत त्यांना त्यांना आम्ही त्यांच्या थ्रू ज्या भेटवस्तू काही योगदान असते ते आमच्या देवीसाठी देतात. त्यांचे पण आम्ही आभारी आभार मानतो की त्यांनी आज मोठ्या प्रमाणात हातभार लावतात आणि हा भंडारा त्यांच्या त्यांच्यामुळे सक्सेस होतो किंवा छानपणे पार पडतो. व तसेच आपल्या देवीसाठी म्हणजे प्रत्येक हा भाविक ज्या मनोकामनेने येतो व ती मनातून इच्छा जी बोलतो ती त्याची पूर्ण पार पडते पार पडते. त्याचा एक प्रात्यक्षिक म्हणजे जेव्हा आम्ही स्थापन केले त्याच्यानंतर आम्ही एक दानपेटी आम्ही जी ओपन केली ती करतो, त्याच्यामध्ये एक अक्षरशः असं आलं त्याची इच्छा जी पूर्ण झाली ते त्याने अक्षरशः तिथे पत्रा व्यवहारात असं दाखवलं की आई तुझं, मग आम्ही पण आश्चर्य झालो की असं सुद्धा भाविक आहेत की ते गुप्तपणे हे असं ठेवतात. म्हणजे ह्या देवीचं किती त्यांना पण लाभ झालेला आहे ते त्यांनी त्या पेटीद्वारे देवीला सांगितलंय. बोलून होत नाही, फक्त ते मनापासून करा. जय माता दी. ही आपलीच देवी आहे सगळ्यांची आणि सगळ्यांनी सगळ्यांचं भलं हो हीच फक्त प्रार्थना चैत्र नवरात्री दिवशी मी बोलते. जय माता दी की जय, माते की जय.
जय माता नवदुर्गा माता
तसंच आपली नवदुर्गा देवी आहे, तिथं नऊ जेव्हा नवरात्र आपली असते तेव्हा सुद्धा नऊ दिवस नवीचे नऊ दिवस देवीचे जे साडीचे कलर असतात ते नऊ दिवस आम्ही तिला परिधान करतो. चैत्र नवरात्रीला सुद्धा आम्ही नऊ दिवस देवीच्या साडी परिधान करतो, वेगवेगळी वेशभूषा करतो देवीला आणि वेगवेगळ्या वेणी वगैरे जे तिचा हे आहे शिंगार आहे तो आम्ही नऊ दिवस पूर्ण सगळ्या नऊ जणी पार पाडतो.
स्वतः एकही मंदिर.
नमस्कार, मी अपेक्षा पवार. मी आम्ही नऊ जणींनी मिळून हे एक मंदिर स्थापन केलं आहे, दुर्गा माता मंदिर. तर ह्या कॉलनीमध्ये म्हणजे ही जी कॉल वसती आहे, वसाहत आहे, ही पन्नास वर्ष जुनी आहे. आणि आम्ही अ, बोरिवली पश्चिम इथे हे आमचं मंदिर आहे, बोरिवली पश्चिम जुनी एम एच बी वसाहत. तर इथे प- म्हणजे दुर्गा मातेचं म- मंदिर आम्ही केलंय, पण बोरिवलीला बोरिवलीमध्ये एकही देवीचं मंदिर नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला ते असं वाटलं की आम्ही पण एक देवीचं मंदिर करावं. आम्ही महिला आहोत, त्याच्यामुळे आम्ही त्या देवीचं मंदिर करण्यामध्ये जास्त इंटरेस्टेड होतो आणि आम्ही ते करून दाखवलं. आता काय होतंय की आम्ही दरवर्षी अ, जसं आम्ही चालू केलं म- याचं का मातेचं हे आणि चैत्र नवरात्र आम्ही आम- आपल्याच ह्याच्याप्रमाणे मराठी सणाप्रमाणे आम्ही चैत्र नवरात्राला जास्त प्राधान्य देतो आणि चैत्र नवरात्र हीच हीच आम्ही जास्त प्रामुख्याने करतो. त्याच्यामध्ये आमचा अष्टमीला भंडारा असतो, गुढीपाडव्याला पु- मोठा मोठ्या प्रमाणात म्हणजे हा नऊ दिवसाचा प्रोग्राम आमचा एवढा उत्साहात साजरा होतो. तुम्ही जर आजूबाजूला बघितलं तर तुम्हाला कळेल की आमचं केवढं सराउंडिंग झालेलं आहे. इथे अष्टमीला भंडारा असतो, आता उद्याही कार्यक्रम होईल. आता ह्या वर्षी आम्ही अ, हळदी कुंकू सुद्धा इथे घेतलेला आहे.